6. दिलेल्या कोनाचे दोन समान भाग करणे. प्रश्न: कोणत्याही मापाचा कोन ABC काढून तो दुभागा. यामध्ये माप न दिल्यामुळे आपण डायरेक्ट कोन काढत आहोत, कोन मापकाचा उपयोग न करता. जर माप दिले असेल तर कोन मापकाच्या साहाय्याने तो कोन काढायचा आहे. दिलेला नसेल तर डायरेक्ट पट्टीच्या साहाय्याने आपण कोन ABC काढू शकतो. अशा पद्धतीने कोन ABC तयार झालेला आहे. कंपासचं टोक ए बिंदूवर ठेवायचं आहे. कंपासमध्ये अंदाजे अंतर घेऊन एक कंस काढायचा आहे. तो AB व BC या बाजूंना छेदेल. त्या दोन बिंदूंना XY नाव द्यायचं आहे. नंतर कंपासचं टोक एक्स बिंदूवर ठेवून XYच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन समोर कंस करायचा, वायवरून त्याला त्याच अंतराने छेदायचं आहे. अशा पद्धतीने तो जो छेदनबिंदू तयार झाला त्याला पी नाव दिलेलं आहे आपण. ए आणि पी हे दोन बिंदू आपण पट्टीच्या सहाय्याने जोडल्यानंतर बरोबर दिलेल्या कोनाचे दोन समान भाग होतात.